मंडळी, मी स्मिता. वर्ष संपत आलं. आजच्या दिवसाला कोणाचे जर आभार मानायचे तर माझ्या या सहलीमध्ये इतक्या लोकांची मला नावं घ्यावी लागतील की विचारता सोय नाही. जिथे जिथं राहिले, खाल्ले, प्याले, हिंडले आणि किती मित्रमैत्रिणी भेटले, खूप मज्जा. पण आजच्या दिवसाला म्हणायचं तर ह्या सगळ्यामध्ये माझ्याबरोबर असलेल्या या माझ्या नवऱ्याचे खूप खूप आभार. त्यांच्यामुळं सगळं मला खूप सोयीचं होतं बरं का, आणि खूप मजा येते. आणि त्यानंतर अर्थातच या संपूर्ण वर्षासाठी सौरभ सरांचे किती आभार मानू तेवढे कमीच. या वर्षाचे म्हटले तर मला सुदर्शन सरांचे खूप आभार मानायचे. टायनी माईक स्टोरीज, त्यांच्यामुळे मला व्हिडिओ करायला एक रेग्युलॅरिटी आली आणि त्यातली समज आली आणि शिस्त लागली. धन्यवाद सर.